जुन्या पेन्शन योजनेबाबत खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला, मात्र केंद्राने याला नकार दिला. यावरून सरकारवर टीकेची तोफ डागण्यात आली.
राज्य आणि केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरकारची काही योजना आहे का, असा प्रश्न प्रणिती शिंदे यांनी संसद सभागृहातील उपस्थितीदरम्यान विचारला होता. यावर उत्तर देताना जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचा कोणताही विचार नाही असं स्पष्ट लेखी उत्तर केंद्र सरकारने दिले. त्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून जुन्या पेन्शन योजनेबाबत आक्रमक असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची घोर निराशा झाली आहे. यानंतर खासदार प्रणिती शिंदे पत्रकारांशी बोलताना म्हणाले की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर द्यायची आहे, पण सरकार आर्थिक बोजा वाढेल असं कारण सांगून जुनी पेन्शन टाळत आहे.
सरकारने ऑलमोस्ट जुनी पेन्शनचं जी आपली जो युद्ध आहे महाराष्ट्रात अनेक दिवसापासून, महिन्यापासून सुरू आहे, संघर्ष सुरू आहे, सर्व सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत, पेटून उठला आहे तो मुद्दा. पण अजूनही केंद्र सरकार ह्या बाबतीत सिरियस नाही आहे, काहीच करत नाही आहेत. उलट आज उत्तरामध्ये त्यांनी नाकार दिला आहे की आम्ही जुनी पेन्शन लागू करणार नाही. काही काही राज्यांनी भारत देशात जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, मग केंद्राला लागू करायला काय हरकत आहे? आणि आज जी कपात होते त्यांच्या सॅलरीजमधून कर्मचाऱ्यांची, ती डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये खास काही उद्योगपतींनाच फायदा होईल अशी ते कट होत असतं त्यांच्या पेन्शनमधून. म्हणून आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि जुनी पेन्शन योजना ही ताबडतोब लागू झाली पाहिजे. सगळ्या राज्यांमध्ये केंद्राच्या माध्यमातून ती लागू झाली पाहिजे.